तब्बल 47 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. 9 चेंडू आणि 34 धावांची आक्रमक खेळी Surajच्या बॅट मधून साकारली गेले. यावेळेस आणखीन एक आवाक्यात होता, मैदानाच्या आवाक्याच्या बाहेर फेकून दिलाय. आणखीन एक षटकार Surajच्या बॅट मधून. यावेळेस स्लोअर होता, गतीमध्ये परिवर्तन केलं गेलं होतं. चेंज ऑफ पेस डिलिव्हरी पाहायला मिळाली. नक्कीच बऱ्याच कालावधीनंतर हा डॉट बॉल पाहायला मिळतोय. यावेळेस चांगला चेंडू पाहायला मिळाला, स्लोअर वन चेंडू पाहायला मिळाला, गतीमध्ये परिवर्तन केलं आणि त्यावेळेस हा डॉट बॉल पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 53 वरती स्थिरावली गेले. यावेळेस फुल टॉस आणि फुल टॉसला देखील पाठवून दिलंय सीमारेषा पार षटकार. Surajच्या बॅट मधून पाहायला मिळाले. निखिल वरती देखील आक्रमण चढवलं गेलंय. निखिलच्या विरोधात देखील 20 धावा कुठल्या गेल्या आहेत. अजूनही एका चेंडूचा खेळ शिल्लक आहे. अर्धशतकासाठी 4 धावांची गरज आहे. यावेळेस बॅटची कट, 4 धावा, 4 धावाने अर्धशतक पूर्ण झालंय. या स्पर्धेतील दुसरं अर्धशतक. तहान मला लाटेची थेंबाने पोट भरणार नाही, हरणार मी अनेकदा पण हार कधी मारणार नाही. या स्पर्धेतील दुसरं अर्धशतक Surajच्या बॅट मधून पाहायला मिळालं. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत Suraj साठी.